नमस्कार मंडळी, मी प्रियांका पाटील, TechTadka चोवीस बार सात वरून. आज आपल्याकडे एक इंटरेस्टिंग बातमी आहे, म्हणजे जरा धक्कादायकच म्हणा ना. अमेरिकेची फेडरल ट्रेड कमिशन म्हणजेच F T C त्यांनी तब्बल तीन महत्वाचे ब्लॉग पोस्ट डिलीट केले आहेत आणि हे ब्लॉग पोस्ट होते AI आणि त्यातून ग्राहकांना होणाऱ्या धोक्यांबद्दल. ओ म्हणजे विचार करा, AI इतकं पुढे जातंय आणि हे लोक त्याबद्दल बोलणारी माहितीच काढून टाकतायत. हे जे तिन्ही पोस्ट्स आहेत ना, ते Lina Khan यांच्या काळात पब्लिश झाले होते. एक तर On Open Weights Foundation Models नावाचा, जो अगदी नुकताच जुलै दोन हजार चोवीसमध्ये आला होता. दुसरा Consumers Are Voicing Concerns About A I हा ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये आला होता आणि तिसरा तर जानेवारी दोन हजार पंचवीससाठीचं होतं, ज्याचं नाव A I and the Risk of Consumer Harm असं होतं. या तिसऱ्या पोस्टमध्ये तर स्पष्ट लिहिलं होतं की F T C A आयमुळे होणाऱ्या खरीप धोक्यांवर लक्ष ठेवून आहे, जसं की लोकांची खासगी माहिती चोरणं, कमर्शियल सर्वेलन्स, फसवणूक करणं, लोकांसारखं वावरणं, इम्पर्सनेशन आणि भेदभाव करणं, डिस्क्रिमिनेशन. पण आता हे सगळं डिलीट झालंय. टेक क्रंचने एफ टी सीला विचारलं की असं का केलं, तर त्यांनी काहीच बोलायला नकार दिला. म्हणजे Lina Khan यांनी सुद्धा काही कमेंट केलं नाहीये. आता यामागे काय कारण आहे? तर हे सगळं ट्रम्प ॲडमिनिस्ट्रेशनचा एक मोठा प्लॅन दिसतोय. ट्रम्प यांच्या काळात सरकारी वेबसाईट्सवरची बरीचशी माहिती, खास करून जी diversity, inclusion, public health, environment अशा विषयांवरची होती, ती काढून टाकण्यात आली होती किंवा बदलण्यात आली होती. C D C, Justice Department, N O A अशा अनेक कंपन्यांनी पण डेटा डिलीट केलाय. आणि ए आयच्या बाबतीत ट्रम्प ॲडमिनिस्ट्रेशनचं म्हणणं आहे की ओपन सोर्स ए आयला सपोर्ट करायला हवा. पण हे जे डिलीट झालेले पोस्ट्स होते, ते ए आयच्या सुरक्षेबद्दल आणि ग्राहकांच्या संरक्षणाबद्दल बोलत होते. हे नवीन AI ॲक्शन प्लॅनच्या विरोधातलं आहे, कारण या प्लॅनमध्ये सुरक्षेपेक्षा फास्ट ग्रोथ आणि चीनसोबतची स्पर्धा यावर जास्त भर दिला जातोय. म्हणजे एफ टी सीचे नवीन चेअरपर्सन अँड्रू फर्ग्युसन यांनी तर सगळीकडे सरकारी नियमांमध्ये सूट द्यायला सांगितली आहे, खास करून बिग टेक कंपन्यांसाठी. आणि या एफ टी सीने आधी पण मार्चमध्ये AI, ग्राहक संरक्षण आणि टेक कंपन्यांविरुद्धचे तब्बल तीनशे पोस्ट्स डिलीट केले होते. ओ एकंदरीत ही माहिती डिलीट करणं फेडरल रेकॉर्ड्स ॲक्ट आणि ओपन गव्हर्नमेंट डेटा ॲक्टचं उल्लंघन असू शकतं, कारण सरकारी नोंदी जतन करणं बंधनकारक आहे. जी पी टी फोर ओ आणि इतर AI टूल्समुळे जगात वेगाने बदल घडतायत, मर्जर आणि ॲक्विझिशन्स वाढतायत, पण F T C मात्र या माहितीलाच डिलीट करतंय, जे खरंच विचार करण्यासारखं आहे. तुमचं काय मत आहे यावर? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि बघत रहा TechTadka twenty four seven.